बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत दोन जुगार अड्ड्यावर एल सी बीची कारवाई,9 जुगाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल, दोन लाख सत्तावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा जिल्ह्यातील ग्रामीण भागात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कारवाई करण्याचे आदेश बुलढाणा एस पी निलेश तांबे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिलेले असून एल सी बीच्या पथकाने बुलढाणा ग्रामीण ठाणे हद्दीत दत्तपूर फाटा आणि देऊळघाट येथे काल शुक्रवारी रात्री दोन जुगार अड्ड्यावर कारवाई करत तब्बल दोन लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्यात नऊ जुगाऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. बुलढाणा तालुक्यात काही ठिकाणी लपून छपून जुगाराचे क्लब सुरू असल्याची गुप्त माहिती एल सी बी प्रमुख सुनील आंबुलकर यांना मा मिळाली होती. त्यांनी कारवाईसाठी पथक रवाना केले व एकाच वेळी देऊळघाट येथील इंदिरानगर व दत्तपूर फाट्याजवळ एका शेतातील गोठ्यात धाड टाकली. या कारवाई दरम्यान नऊ जुगाऱ्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोवीस हजार सहाशे रुपये रोख, पाच मोबाईल आणि पाच मोटरसायकल्स व इतर साहित्य असा एकूण दोन लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी आज पाच जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता दिली आहे.